नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची जी काही नवीन भरती आहे तिला सुरुवात ही झालेली आहे, त्याबद्दलची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. पुणे जिल्ह्यातील नेमकी अपडेट बातमी काय ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जाहिरात आपण पाहूयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प भोर, पुणे जिल्हा परिषद पुणे अंगणवाडी सेविका मदतनीस पद भरती जाहिरात प्रकटन जाहिरात सन 2025. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 2025मधील जी काही जाहिरात आहे, प्रकल्प भोर पुणे जिल्ह्यासाठीची ही जाहिरात आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जाहिरात क्रमांक पाहू शकता, 01/2025 असा जाहिरातचा क्रमांक आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प भोर प्रकल्पाअंतर्गत खालील ग्रामपंचायतीच्या महसुली गाव कार्यक्षेत्रात केंद्र शासनाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत रिक्त अंगणवाडी पदांकरिता उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 ते 3 नुसार सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन म्हणजेच अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी पदासाठी जाहिरातीमधील नमूद अटी व शर्यतीची पूर्तता करणारे पात्र महिला उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज हे संकेतस्थळ ZP Pune WCD Chanakya soft.com दिनांक 26/6/2025 ते 9/7/2025 शासकीय सुट्टे वगळून रोजी अखेरपर्यंत अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला ही जी काही ZP Pune WCD ही जी काही वेबसाईट दिसत आहे, या ठिकाणी तुम्हाला 26/6/2025 ते 9/7/2025पर्यंत शासकीय सुट्ट्या वगळून ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करायचा आहे. नेमकी मित्रांनो, जागा या कुठल्या कुठल्या ठिकाणी आहेत तेही सर्व आपण खाली पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण ही जी काही संपूर्ण जाहिरात ही जी काही पाहत आहोत याबद्दलची काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर पाहूयात रिक्त पदांचा तपशील. यामध्ये सर्वात पहिले आपण अंगणवाडी सेविकांची पदे पाहूयात. एकूण 7 पदे या ठिकाणी रिक्त आहेत आणि त्यामध्ये जे काही अंगणवाडी केंद्राचे नाव असणार आहेत ते म्हणजे की पानळवळ या ठिकाणी एक, त्यानंतर महाकोशी या ठिकाणी एक, त्यानंतर नांदगाव एक या ठिकाणी एक पदे रिक्त आहेत, त्यानंतर पेंजळवाडी या ठिकाणी एक पद रिक्त आहे, त्यानंतर मोरवाडी या ठिकाणी एक पद रिक्त आहे, त्यानंतर बोपे कळंबे ग्रामपंचायतीचे नाव या ठिकाणी एक पद रिक्त आहे, त्यानंतर ग्रामपंचायत जयतपाड नांदघूर या ठिकाणी एक पद हे रिक्त आहे. यानंतर आपण अंगणवाडी मदतनीसांची पदे हे कुठे रिक्त आहेत ते आपण पाहूयात.
या ठिकाणी आपण पाहू शकता, अंगणवाडी मदतनीसांची एकूण 32 पदे रिक्त आहेत. यामध्ये सर्वात पहिले जे काही पद आहे ते म्हणजे कुडली खुर्द या ठिकाणी एक पद रिक्त आहे. त्यानंतर वारवंड या ठिकाणी एक पद, तर त्यानंतर उंबर्डेवाडी या ठिकाणी एक पद रिक्त आहे. त्यानंतर दुर्गाडी या ठिकाणी एक पद रिक्त आहे. त्यानंतर कुडली बुद्रुक या ठिकाणी एक पद, तर त्यानंतर शिरवली हिमा या ठिकाणी एक पद रिक्त आहे. त्यानंतर वागजवाडी या ठिकाणी एक पद, तर त्यानंतर संगमनेर या ठिकाणी एक पद रिक्त आहे. त्यानंतर वाडेश्वर मंदिर या ठिकाणी एक पद, तर त्यानंतर मिरकुटवाडी, त्यानंतर बोपे, कळंबे, डेरे, दीडघर या ठिकाणी प्रत्येकी एक पद हे रिक्त आहे अंगणवाडी मदतनीसांची. यानंतरचे केंद्राचे नावही पाहूयात आपण. यानंतर नसरापूर 3 या ठिकाणी एक पद, तर त्यानंतर दिवळे या ठिकाणी एक पद, त्यानंतर निगडे या ठिकाणी एक पद, तर त्यानंतर कासुर्डी घुमा या ठिकाणी एक पद रिक्त आहे. यानंतर डेहेन, कोंडगाव, जयतपाड, धनगर वस्ती जयतपाड, नांदघर, त्यानंतर सावंगी विखो, नानावळे, महादेववाडी, खुळेवाडी, खिळदेवाडी, नायगाव, केळवडे, वरवे खुर्द या ठिकाणी प्रत्येकी एक पद अंगणवाडी मदतनीसांचे रिक्त आहे. असे एकूण 32 पदे या ठिकाणी रिक्त हे असणार आहेत. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि ही जी काही संपूर्ण जाहिरात असणार आहे मित्रांनो, पात्रता वगैरे सर्व जी काही सविस्तर जाहिरात आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड जाहिरात GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.